सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतात आणि तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघू शकता आमची पण मॉर्निंग जे आहे ते झालेली आहे. किती छान वाटतंय. आमच्या जरा मॉर्निंग आज उशिरा झाली. बघ बघ किती वाजले हे बघा, आमची मॉर्निंग झाली 11:30 वाजता.
उठत तुला सकाळी 7 वाजल्यापासून.
आणि कोणामुळं? ह्या माणसामुळं.
ए, 7 वाजल्यापासून उठत तरुणा, खोटं नको बोलू.
तुम्ही तरी उठला होतात का 7 वाजता?
मग उठून परत बाथरूमला जाऊन परत झोपून गेलो मी.
बघा, हे ह्याला बोलतात एक नंबरचे आळशी माणसं, जे माझ्या आयुष्यात असे टुपुक्कीने पडलेले.
हे बशी घे, चल बशी घे ना.
मी चाय वगैरे बनवला मी बघा.
मी
हा,
आज मंगळवार आहे, खोटं नको बोलू.
तसं काय नसते माझ्यात. मग सोमवार मंगळवार
म्हणजे काय, म्हणजे खोटं बोलू शकतेस ना तू?
आपण खोटं बोलतच नाही, आम्हाला ते वारच नाही. मी चाय बनवला इथं, आता बशी घेते मी.
काय सबूत आहे तू चाय बनवलाय? खोटं नको बोलू धरू ना, मी बनवलाय चाय.
हे बघा नाही नाही, तुम्ही कधी बनला चाय? तुम्ही झोपला होता आनंद. फक्त मी तुमची व्हिडिओ काढायचं विसरले म्हणून खोटं बोलायचं काय काम नाही.
काय खराबी झाली पोरगी.
असे जाऊ दे फ्रेंड्स, हे आमचं दररोज चालत राहतं. हे बघा किती छान दिसतंय हे आणि खूप छान वाटतंय. कमी ऊन आहे, एकदम हलका हलकंसं ऊन. हे काय घडी घडी काय फ्रेम मध्ये हो ना तिकडं.
काय मी कुठे येतो फ्रेंड म्हणून, तूच घेतेस मला.
अरे यार गप्प बसा ना. पाणी पाणी तरी घ्या, तेवढं तरी करा यार.
पाणी घे ना. जास्त ओरडू नको आता, तुला सांगतोय.
पाणी तरी घ्या ना. आई तर बसलं जाऊन तिकडं.
ठीक आहे ना.
काय ठीक आहे, तुम्ही येतात पाणी प्यायला?
तू चाय बनवलाय? चाय तू बनव.
पाणी प्यायचंय?
हा.
पाणी प्यायचंय का? घ्या ना उठून.
गरीब माणूस.
कोण ऐकायलाच येत नाही मला.
मी गरीब माणूस.
धर धर.
गरीब माणूस, गरीब.
माणूस ना तुम्ही, माणूस थोडे. यू आर माणूस.
मग कोण आहे?
No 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 no, you are मोठी गलत फॅमिली. सॉरी सॉरी,
फॅमिली, वाव, काय भाषा आहे, वा.
हे तुमची खूप मोठी गलत फॅमिली आहे की तुम्ही माणूस आहात. ओके. सो फ्रेंड्स, आज तर जे रुटीन आहे ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर आज सगळ्यात आधी चाय वगैरे पिलोय आम्ही. आता आमची सकाळ झालेली आहे.
पिलो नाही अजून, प्यायचं आहे अजून.
बघू शकता ब्लॉग काढायचा म्हणून हा माणूस किती मस्त तयार होऊन बसलेला आहे. नाही तर डुकरासारखा इथं अवतार घेऊन बसत असतो.
बस, काय पण नाही सांगायची गरज.
काय पण काय कुणाला त्यांचं काय करायचं?
त्यांना माहिती मी कसा दिसतो.
मी राहते 24 तास घरात, मला माहितीये.
चाय तू बनवलाय?
मग
अजिबात चव नाही झाली.
नाही झाले ना, नका पिऊ.
नाही,
आणा इकडं. नका पिऊ, नका पिऊ, नका पिऊ. द्या इकडे, द्या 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 इकडं. डोळे बंद करू करू चालले प्यायचा. हे बाकीचं नका पिऊ हवाला.
एवढा छान चाय झाला याचा अर्थ मी बनवलाय.
मग मग काय मीच बनवलाय चहा. आई तर भेळत नागोबा आहेत तुम्ही.
खारी खायची का?
खाऊ दिली तर खाईन ना.
खाना, तुला कोणी थांबवलंय?
हे बघा फ्रेंड्स, आमच्या इथे खारी.
काय त्यांची तर भेटत नाही का खारी? त्यांची तर खारी भेटत नाही.
ते त्यांनाच माहित.
सो फ्रेंड्स, आपला चाय नाश्ता करून झालेला आहे. म्हणजे नाश्ता नाही केला, चाय आणि खारीच खाल्ली आज, कारण की नाश्ता म्हटलं आता ऑलरेडी इतक्या लेट उठलोय. तर लेट उठण्याचं कारण असं आहे की काल थोडंसं एडिटिंग वगैरे करायची होती आणि ते त्यांना पण थोडंसं काम होतं आनंदला, थोडंसं झोपायला लेट झाला, लेट झाल्यामुळे लेट उठलो आम्ही. ठीक आहे, काय हरकत नाही, होत असतं कधी कधी. तर मग मी विचार केला चला आता पटकन जेवण करून घेते, नाश्ता तर काही केलेला नाही आपण. तर आनंदला विचारूयात की काय जेवण बनवायचं आनंद, काय जेवण बनवू? आता तुम्हाला मेन्यू मध्ये सांगते.
मेनू सांग ना काय.
शेपू आहे, मेथी आहे, हा काय तर काय हॉटेल आहे काय, दोनच वस्तू आहेत.
हा. हा. मग असं असं काय करते सांग ना मग. शेपू आणि मेथी फक्त.
मग दोन भाज्या आहेत ना, दोन भाज्या आहेत, मेथी आणि शेपू.
हा ठीक आहे. मला शेपू खायची.
शेपू नाही बनणार
का?
कारण की चण्याची डाळ नाही घरात. जाणार दुकानामध्ये? नाही जाणार ना दुकानात. जा म्हणले की तुमच्या अंगाला पहिले काटे येतात.
आताच काय आले ते बघ.
मग बोलायच्या आधीच तिकडं.
मला शेपू खायची.
शेपू नाही बनणार, मेथी खायची तर खा, ना तर राहू द्या.
कशाला आलीस विचारायला डुकराळ तोंड घेऊन?
कधीच नवऱ्याच्या म्हणण्याने चालायचं नाही, आपल्याला जे योग्य वाटतं तेच करायचं आणि जे आपल्याला पटकन बनेल ते करायचं. जेव्हा मी शेपू बनवते ना तेव्हा माणसाचे इतके नाटके असतात ना, मला असं झालं, मला ॲसिडिटी झाली, मला हे झालं, मला ते झालं. आणि आता मी स्वतःहून बोलते मी मेथी बनवेन तर मला म्हणे की शेपू बनव, शेपू बनव. का ऐकू मी? नाही ऐकणार मी. इथे बघा, मी मेथी रात्री साफ करून ठेवली. ही आणली होती कोथिंबीर, जे की मला 10 रुपये गड्डीमध्ये मिळाली, तर मी मस्त कट करून ठेवली. बट मला खूप इच्छा असते कोथिंबीर वडे बनवायची, बट मला येत नाही प्रॉपर. आणि यूट्यूबला खूप साऱ्या रेसिपीज असतात, तर मला ते समजत नाही कसं काय करायचं, तर मला ते नाही कळत. आणि नेक्स्ट आहे इथे शेपू, जे की ती सुद्धा मी स्वच्छ करून ठेवलेली आहे, कट वगैरे करून. ही दांडी आली याच्यामध्ये, याला इग्नोर करा. चल बेटा. तर आता मी मस्त मेथी, चपात्या, मेथीची भाजी आणि मी खूप सोप्या पद्धतीने बनवते, तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि चपात्या त्याच्याबरोबर आणि काहीतरी थोडासा मिरचीचा ठेचा बनवणार आहे, टमाटे आणि मिरचीचा ठेचा. आणि लुक सुद्धा तुम्हाला बघायचा आहे आमचा, कारण की आम्ही आज लव्ह स्टोरीचा ब्लॉग शूट करणार आहोत, खूप इंटरेस्टिंग आहे. सो फ्रेंड्स, आपल्या चपात्या झालेल्या आहेत आणि आता भाजी बनवायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते भाजी मी कशी बनवते. आणि ठेचा सुद्धा इथं बघू शकता तुम्ही, टाकलेला आहे ठेचा बनवण्यासाठी. आनंदला ऑफ कॅमेरा लसूण आणायला लावलं, कारण की लसूण नव्हतं, मला लक्षातच नाही. काय झालं गेलं तर काय लय मोठा उपकार केला काय.
हा काय?
तर मिरच्या काढून घेतल्या, आता आपल्याला टाकायचे टमाटे.
तुझ्यासाठी दही आणली बघ खायला.
तुम्ही नाही खाणार ना?
नाही.
मी खायला नाही आणली ती, दही बनवायची आपल्याला.
मग टाक बनवायचे. ओके, असं सांगायचं ना पहिलं मग.
ते उडतंय चढ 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 नुसतं.
सो आपण इथं टाकलेलं आहे आता तेल. गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करते. आणि हे बघा, टमाट्याचा ठेचा बनवण्यासाठी टमाटे टाकलेत मी इथे. मी तर असंच बनवते, तुमच्या घरी कसं बनवतात ते मला नाही माहिती. आता मी इथे मिरच्या टाकते आणि मग मेथी धुवून ठेवलेली आहे, मेथी टाकूयात आपण. मेथीचा मजा खूप येते थंडीमध्ये खाण्यासाठी. बटाला स्वच्छ धुवून घ्यायची. तर फ्रेंड्स, मी याच्यामध्ये मेथी टाकलेली आहे आणि हे गॅस जे आहे ते शिफ्ट केलेलं आहे. टमाट्याला थोडासा वजन देण्यासाठी असं वर ठेवले ते. आणि त्यानंतर आता आपण टमाटे टाकूयात. मेथीच्या भाजीमध्ये टमाटे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपण टाकतोय मुगाची डाळ. तुम्ही कोणत्या डाळीमध्ये बनवता मला सांगा, कारण की मी तर याच्यातच बनवते. आणि माझा पसारा बघा, इतकं काय नाही, टमाट्याचंच आहे. तर आता हे टाकल्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकूयात. मीठ आपलं कमीच टाकायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळद, थोडासा नॉर्मल गरम मसाला, बस. आता हे थोड्या वेळाने ऑटोमॅटिक खाली जाईल, मग आपली मेथीची भाजी रेडी होईल. फक्त मेथीच्या भाजीला परतवायच्या वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये तेल जास्त यूज करायचं नाही, तर मेथीची भाजी कडू लागते. तर आता हे हळूहळू तर जाईलच खाली, कारण की फ्लेम जे आहे तो स्लो आहे. पण बघू टमाटे आपले झालेत का. बघा टमाटे किती छान झालेत, तरी पण अजून 1 मिनिट फक्त मी ठेवते याला. सो फ्रेंड्स, आपलं जे जेवण आहे ते रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही मेथी किती मस्त झाली एकदम. आणि मेथीमध्ये खाली थोडं तेल सुद्धा आहे. तर अशीच आवडते मला मेथी. आणि मी मिरची टमाट्याचा ठेचा पण बनवला. मिरची पहिले तेलामध्ये काढून घेतली, नंतर त्याच्यामध्ये लसूण टाकून दोघांना कुटून घेतलं, नंतर मग टमाटे टाकले जे मी तुम्हाला मगाशी दाखवले, आणि चपात्या. आपलं जेवण जे आहे ते रेडी आहे.
झालं तनू? बघा, जेवण बिवण सगळं रेडी केलेलं आहे तनूने.
सो फ्रेंड्स, हा आहे माझा लुक जो की मी लव्ह स्टोरीमध्ये च्या ब्लॉगमध्ये ही साडी वेअर करणार आहे. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, व्यवस्थित आंघोळ वगैरे केली आम्ही, मस्त फ्रेश झालोय. आणि बघा आज काय माहिती का क्लायमेट असा का झालाय, ऊन सुद्धा नाहीये आणि सावली सुद्धा नाहीये, काहीतरी वेगळंच आजचं दिसतोय क्लायमेट पूर्णपणे. आणि मला असा क्लायमेट अजिबात आवडत नाही, या तर ऊन असावं या तर मग पूर्ण सावली असावी. होय आनंद, है ना?
हा बरोबर.
सो हा माझा लुक आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही.
ऐक ना, अजून एक पौधा कुठे आहे?
आणि हा आहे आनंदचा लुक, बघू शकता. तर आनंदचा इथं सेटअप करणं वगैरे चाललेलं आहे. माझ्याकडे एक हा एक स्टँड आहे आणि अजून एक आहे, बट प्रॉब्लेम असा झालाय की तो माझा भाऊ घेऊन गेलेला आहे, त्याला लागत होतं सेल्फी स्टिक, तर मी ते त्याला दिले. तर अभी कुछ तो जुगाड करना पडेगा, तो फिर हमने डब्बे के ऊपर डब्बा, डब्बे के ऊपर डब्बा असं आम्ही ठेवले. तर आता भेटूयात पूर्ण व्लॉग शूट झाल्याच्या नंतर. खूपच इंटरेस्टिंग व्लॉग आहे आमचा लव्ह स्टोरीचा, तर बघायला विसरू नका. आणि
त्याच्यानंतरच तो अपलोड होणार आहे लगेच.
हा अपलोड झाला का त्याच्यानंतर लगेच तो वाला अपलोड होईल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पूर्ण व्हिडिओ शूट झाल्याच्या नंतर भेटूयात.
तर आपला लव्ह स्टोरीचा ब्लॉग पूर्णपणे शूट झालेला आहे, तर तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा. आणि खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. आमची लव्ह स्टोरी काय आहे, कशी झाली, कुठे झाली, कधी झाली, मजा आली का? तर आमचं असं काही सेटअप होतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही, असं सेटअप केलं होतं आम्ही. तर हा ब्लॉग आपण
<laughs> गरीबों का पॉडकास्ट. <laughs>
इथेच एंड करूया. काय म्हणते?
सो फ्रेंड्स, हा जो ब्लॉग आहे या ठिकाणी एंड करूयात. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.